Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणातला उतारा म्हणजेच आहे राजधानी satara. satara म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं लक्ष केंद्रित होत असतं. साताऱ्यातून जे राजकारण बाहेर निघतं ते राजकारणाची चर्चा पूर्णतः महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात होते. साताऱ्यातली सगळ्यात फेमस असणारी ही चंद्रविलासची मिसळ. या चंद्रविलासच्या मिसळ खाण्यासाठी साताऱ्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रातले दिग्गज या चंद्रविलासच्या मिसळीचा तडाखा करण्यासाठी येतात आणि मिसळीचा झटका इथून घेतल्यानंतर महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये ते झटका देतात. अशी अनेक उदाहरणं आपल्याला या राजकारणामध्ये पाहाव्यास मिळते. साताऱ्यातल्या विधानसभा मतदारसंघामधल्या 8 विधानसभा मतदारसंघात पूर्णतः mahayuti ने महाविकास आघाडीला भुईसपाट केलं. नेमकं यशवंत विचाराचा हा satara जिल्हा, शरद पवारांच्या विचाराचा हा satara जिल्हा, या साताऱ्यामध्येच पूर्णतः शरद पवारांचा विचार आणि यशवंत चव्हाणांचा विचार यांचा नायनाट झालाय. आणि एकंदरीत 8 विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं घडलंय काय आणि बिघडलंय काय याच्याशी थेट आपण चर्चा करणार आहोत. ग्राउंडवर गेल्या 15 ते 20 दिवसापासून थेट पत्रकारिता करत असताना या निवडणुकीचं कव्हरेज करत असणारे हे पत्रकारांशी आपण थेट जाणून घेणार आहोत प्रत्येक विधानसभेत नेमकं घडलंय काय आणि बिघडलंय काय. आता हे सगळे पत्रकार या satara चंद्रविलासची मिसळीचा झटका या ठिकाणी चव चाखतायत. आपल्या समवेत आहेत मधुसूदन पत्की, साताऱ्यातले ज्येष्ठ पत्रकार आहेत. त्याचबरोबर सकाळचे उपसंपादक, माजी उपसंपादक आहेत आपले शैलेंद्र पिसाळ, ज्येष्ठ पत्रकार अजित जगताप आणि तरुण भारतचे पत्रकार वसीम शेख आपल्या समवेत आहेत. तर आपण थेट जाणून घेणार आहोत, आता थेट जाणार आहोत की साताऱ्यातल्या 2 संवेदनशील मतदारसंघ होते जिथं शरद पवारांनी 2 सभा घेतल्या आणि त्या दोन्हीही उमेदवार जोरात पडले.
अगदी नक्कीच आपण सुरुवात जी करतोय आणि तुम्ही सुरुवात जशी केली की यशवंत विचार हा खरं तर लोकसभेपासून चर्चेत आलेला मुद्दा होता. यशवंत विचार कुणी टिकवला आणि ठेवला हा सगळा महत्त्वाचा मुद्दा होता आणि त्याला परत एकदा जी हवा आत्ता लागलेली असं आपण म्हणूया विधानसभेमध्ये. आणि यामध्ये जे आता आपण म्हणतोय की शरद पवारांचा हा म्हणजे मूळ काँग्रेसचा हा बालेकिल्ला, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं विचार असलेला हा जिल्हा, त्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी दोन शकलं जेव्हा झाली तेव्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणजे मला आठवतंय की जेव्हा शरद पवार साहेबांनी 99 सालामध्ये राष्ट्रवादीची घोषणा केली तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्यांना पाठिंबा जो दिला गेला तो विक्रमसिंह पाटणकर यांनी बिनशर्त असा त्यांचं राम मंदिर आहे तिथनं पाठिंबा दिला आणि भारतातला पहिला पाठिंबा तो होता.
त्याबरोबर म्हणजे तो राष्ट्रवादीची जी हवा त्यावेळेला सुरू झाली आणि आपण पाहतोय की wai आणि अतिशय महत्त्वाची आणि हाय फ्लेमेबल ज्याला आपण म्हणूया जी लढत झाली ती कोरेगावची होती. तर या दोन्ही ठिकाणी शरद पवार यांनी सभा घेतल्या होत्या आणि एका अर्थाने पाडा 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 असं सांगितलं होतं. तिथं नेमके विरोधक म्हणजेच मकरंद पाटील अजित पवार गटाचे निवडून आले, तर दुसरीकडे महेश शिंदे हे धनुष्यबाण चिन्हावर निवडून आले. हा जो आपण पाहतो की यशवंत विचार, बदललेलं राजकारण आणि एकूण भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार आणि त्याचबरोबर आपण जर काही बघितलं की एकनाथ शिंदे यांची शिवसेना 8ही जागा या satara जिल्ह्यात विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या म्हणजेच महायुतीच्या आलेल्या आहेत आणि सुपडा साफ झालेला आहे या महाविकास आघाडीचा. तर अनेक गोष्टी आता आपण चर्चा करू, त्यात निघत राहतील.
मला सांगा पत्की साहेब की wai विधानसभा मतदारसंघामध्ये मकरंद आबा हे उमेदवार होते आणि शरद पवारांनी ऐन वेळीच माजी आमदार मदन पिसाळ यांच्या सुनबाई यांना उमेदवारी दिली. एकंदरीतच ही म्हणजे उमेदवार मिळत नव्हता की उमेदवारी लादली गेली, तुम्ही कसं बघता याच्याकडे?
अगदी खरं सांगायचं तर या एकूण 8 जे मतदारसंघ आपण पाहतो आणि त्यामध्ये काही ठिकाणी शरद पवारां एका अर्थाने बॅकफूटवरला आले. त्याच्यामधला satara हा विधानसभा मतदारसंघ होता जिथे त्यांचं मतदार असताना किंवा त्यांचा मतदारसंघ असताना त्यांना शिवसेनेला जागा द्यावी लागली. waiमध्ये त्यांना हुडकावं लागलं आणि शेवटी तुम्ही जसं आता म्हणला तसं मदन पिसाळ यांच्या स्नुषा सुनबाई त्यांना आणि त्या एकेकाळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या वगैरे असं बॅकग्राऊंड घेऊन त्यांना ऐनवेळी ती जागा द्यावी लागली. मुळात शरद पवार यांच्या जे काही बेस सुटला होता त्यामधला तो मतदारसंघ आहे असं मला वाटतं. मकरंद पाटील यांचा जनसंपर्क होता, 10 वर्ष पिसाळ यांचा कनेक्ट नव्हता आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा जे सभा मोठी झाली शरद पवार साहेबांची, मात्र हवा बदलली, ती मतांच्या पेटीमध्ये कन्व्हर्ट करण्याची यंत्रणा पिसाळ यांच्याकडे नव्हती असं म्हणावं लागलं. त्यामुळे 61,000 मतांनी मकरंद पाटील विजयी झाले. आजपर्यंत ते एवढ्या थम्पिंग मेजॉरिटीने निवडून आलेले नव्हते, मात्र आत्ता ते आले. आणि दुसरा फॅक्टर पुरुष
नेमकी मला सांगा, नेमकी शरद पवार यांचा मोठा जो पराभव झाला waiमध्येच, ऍक्च्युअली सगळीकडेच झालेला आहे साताऱ्याचं संभव, पण waiमध्ये नेमकी पराभवाची कारणं काय शोधलेली आहेत तुम्ही? नेमकी एकंदरीतच अरुणादेवी पिसाळ यांना एवढा मोठा पराभवाची कारणं नेमकी चार काय असतील ती?
नाही, अगदी एक पहिलं जे मी कारण आता सांगितलं, पिसाळ घराण्याचा कनेक्ट 10 वर्षात पूर्णपणे संपलेला होता, अध्यक्ष होत्या, त्यानंतर काहीच मतदारांशी जो कनेक्ट पाहिजे तो नव्हता. दुसरा मुद्दा असा होता की मकरंद पाटील हे जनसामान्यांच्यात मिसळणारा मोठा कार्यकर्ता असणारा नेता होता, त्यामुळे साहजिकच त्यांना त्या पद्धतीने. दुसरी गोष्ट मला असं वाटतं की जे काही लाडकी बहीण हा एक विषय,
आणि पराभवाची मला कारण हवे,
हो हो, तो ते पराभव म्हणजे त्यांचा पराभव होण्यामध्ये हा एक महत्त्वाचं कारण आहे. महिलांचं मतदान महिला असतानाही महिलेकडे गेलं नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. खरं तर जायला पाहिजे होतं अरुणादेवी पिसाळ यांच्याकडे, मात्र ते तसं गेलेलं दिसत नाहीये.
म्हणजे अर्थकारणाला कुठेतरी कमी पडलं असं वाटतंय का?
अर्थकारणाला कमी पडले असं आपल्याला म्हणावं लागेल की ते शक्य झालं नाही त्यांना. आणि पुन्हा मी तेच सांगतो की शरद पवारां म्हणजे एक सगळ्यांचं मत पडण्यामध्ये हे होतं की शरद पवार आहेत ते काय करतील, ते आम्ही जिंकून येऊ, हा हवा राहिलेली नाही आणि मुळात ते कन्व्हर्ट करता आलेलं नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
पण आता शरद पवारांची हवा राहिलेली नाही असं वाटतं.
जो ती हवा कन्व्हर्ट करायला पाहिजे ती शक्य झालेली नाही. त्यांचे पती असतील शशिकांत पिसाळ, ते पण सभापती होते, मात्र त्यांनाही ते जमलं नाही आणि त्यांच्या बरोबरच्याही कोणाला जमलं असं वाटत नाही.
नक्कीच पत्की साहेबांनी wai विधानसभा मतदारसंघातला अगदी मोजका कारण सांगितलेलं आहे. त्यांचं गेल्या 10 वर्षामध्ये असणारं संपर्क म्हणजे 20 वर्ष ज्या घरामध्ये आमदारकी होती, त्यानंतर त्यांचा संपर्क जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपर्यंत आला, त्यानंतर त्यांचा संपर्क आला नाही. आपण थेट आता कराड उत्तरकडे जाणार आहोत, जिथे शरद पवार यांनी मोठी सभा घेतली होती. बाळासाहेब पाटील यांना मोठा पराभव स्वीकारावा लागलेला आहे. शैलेंद्र पाटील आपल्या समोर आहेत. शैलेंद्र पाटील, मिसळीचा झटका आज तुम्हाला लागलाय.
सगळ्यांनाच लागला आहे, सर्व राजकीय पक्षांना पण झटका लागलेला आहे अशा पद्धतीचा निकाल बघितल्यानंतर. त्यामुळं हा मिसळीचा झटका सगळ्यांना झणझणीत लागला आहे.
कराड उत्तरमध्ये जो धक्कादायक निकाल आलेला आहे, तो धक्कादायक निकाल एकंदरीत येत असताना बाळासाहेब पाटील एवढी मोठी कारखानदारी त्यांच्या समवेत होती आणि मनोज घोरपडे हे नौखा उमेदवार त्या ठिकाणी होता. अगदी मनोज घोरपडे म्हणजे एवढा मोठा उमेदवार त्यांच्यासमोर तर छोटाच होता, पण या छोट्या नौख्या उमेदवारांना बाळासाहेब पाटलांना आसमान दाखवलं.
नाही नाही
काय आहेत विजयाची गणित असतील मनोज घोरपडे आणि पराभवाची नेमकी गणित काय आहे?
नाही, satara जिल्ह्याचा एकूणच निकाल जर आपण बघितला तर 8-0 अशा पद्धतीचा हा निकाल आहे. आणि विधानसभा मतदारसंघनिहाय पराभवाची कारणं मला असं वाटत नाही की कुठं काही पराभवाचं कारण काही घडलं, काही चुकलं आणि म्हणून ते घडलं. एकूणच ही थम्पिंग मेजॉरिटी सगळीकडे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं दिसती त्याचंच प्रतिबिंब satara जिल्ह्यातही बघायला मिळत आहे. म्हणजे शरद पवारांचा जिल्हा आहे आपण म्हणतोय, मगाशी पत्की सर पण म्हणाले की शरद पवारांचं वलय कमी झालंय का? मला काही ते असं वाटत नाही की शरद पवारांचं वलय satara जिल्ह्यामध्ये अजूनही आहे. फक्त राजकीय सरीपटावरती शरद पवारांच्या राजकारणाला भारतीय जनता पक्षाच्या राजकारणानं शह दिला असं मला वाटतं.
बाळासाहेब पाटील पडले, नेमकं बाळासाहेब पाटील पडण्याची कारणं काय काय असतील?
नाही, हे वैयक्तिक कारणं या ठिकाणी बघता येणार नाही आहेत. सर्वसाधारणपणे 30 वर्ष, 25 वर्ष किंवा 20 वर्ष एखाद्या पदावरती काम केल्यानंतर थोडासा आळशीपणा किंवा सुस्तावलेपणा प्रत्येकामध्येच येतो. त्या पद्धतीनं कराड उत्तरमध्ये तो आलेला बघायला मिळाला, कराड दक्षिणमध्ये तो आलेला बघायला मिळाला.
निवडून आलेले सगळे उमेदवार म्हणतायत उदयनराजे भोसले खासदार झाले आणि उदयनराजे भोसलेंमुळेच आम्ही 8 महायुतीच्या जागा जिंकण्यात आलेल्या आहेत. हा सर्व करिश्मा उदयनराजेंचा आहे.
कमी अधिक प्रमाणामध्ये उदयनराजेंचा प्रभाव सर्व मतदारसंघामध्ये आहे. त्यातला सगळ्यात मोठा प्रभाव त्यांचा उदयनराजेंचा आणि शिवेंद्रराजेंचा कराड उत्तरवरती आहे. कारण satara तालुक्यातली काही गावं कराड उत्तरला जोडलेली आहेत आणि तिथं शिवेंद्रराजे असो किंवा उदयनराजे असो, त्या दोघांपैकी कुणीतरी एकानं म्हटल्याशिवाय तिथलं पाणीही हलत नाही. त्याच्यामुळं नक्कीच कराड उत्तरच्या निकालावरती राजे गटाचा मोठा प्रभाव होता आणि राजे गटानं त्यांच्या पक्षासाठी प्रामाणिकपणे आणि ताकदीनं काम केलं. त्याचा परिणाम हा मला वाटतं की कराड उत्तरच्या बाळासाहेब पाटलांच्या पराभवामध्ये झाला आहे.
नाही, आणि आणि मला असं सांगायचंय की जी योगींची सभा झाली तो त्यामध्ये पण वातावरण फिरलं असं म्हणतात की युवकांचा मोठा म्हणजे मनोज घोरपडेंकडे जाण्याचा परिणाम झाला असं.
नक्कीच म्हणजे तिथं जी घोषणा झाली बटेंगे तो कटेंगे, म्हणजे बटेंगे तो कटेंगेचा हा फायदा झालाय का त्याच्यामध्ये?
हा, बटे कटेंगे हा फायदा त्यांना झाला असं एकूण दिसतंय.
म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातच झालेला आहे.
महाराष्ट्र फडणवीसांची सभा झाली, योगींची सभा झाली, त्याचा परिणाम नक्कीच या मनोज घोरपडे यांच्या विजयामध्ये झाला असं दिसतंय.
नक्कीच कराड उतरला तर मोठ्या प्रमाणात बाळासाहेब पाटलांना हार खावी लागलेली आहे. मात्र ज्या भाजपनं पूर्णतः महाराष्ट्रामध्ये जे मोठे मोठे राजकारणातले चेहरे पाडायचं आणि त्यांना धूळ चारायचं असं ठरवलं होतं, त्यातलाच कराड दक्षिणमधला एक चेहरा होता जे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना देखील मोठ्या पराभवाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं आहे. आणि त्यांच्या विरोधामध्ये असणारे जे अतुल बाबा भोसले जे 2 वेळा त्यांच्या विरोधात लढले होते, मात्र यावेळेस त्यांना यश आलेलं आहे. अतुल बाबांच्या विजयाचं गणित नेमकं कसं होतं आपण थेट जाणून घेणार आहोत. अजित जगताप, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री हे पडले आणि अतुल बाबा निवडून आले, कसं बघता याच्याकडे?
तर महात्मा गांधींची चलेजाव चळवळीमध्ये चलेजाव जसं महात्मा गांधींनी केले तशा पद्धतीने यावेळी महात्मा गांधी चालले कराड दक्षिणमध्ये. या अर्थाने चालले की महात्मा गांधींचं सर्वीकडे अदृश्यपणाने त्यांचं वाटचाल होती. आता महात्मा गांधी काय ते आता लोकांना चांगलं माहिती आहे. लोकसभेला ज्या वेळेला शशिकांत शिंदे उमेदवार असताना मतं कमी पडली त्याच वेळेला लोकांनी निर्णय घेतलाय की बाबा उमेदवार पसंत नाही, म्हणजे विधानसभेचा उमेदवार पसंत नाही, त्याचा फटका कराड उत्तर आणि कराड दक्षिणला बसलाय असं माझं प्रांजळ मत आहे. आता राहता राहिल्या सभा वगैरे गर्दी कुठनं आणली जाते काय आणली जाते, तर त्या गर्दीचा काही परिणाम झालेला आहे. फक्त मला शंका काय येते की जे उमेदवार ज्यांना जेवढी मतं मिळालेत त्यांना तरी खात्री होती का, तर त्यांना बी खात्री नव्हती की एवढं आपल्याला लीड मिळेल. याचा अर्थ काहीतरी कुछ तो गडबड आहे आणि हे नक्कीच गडबड केली असणार असं माझं प्रामाणिक.
नेमकं कोणी गडबड केली?
नेमकी गडबड कुणी केली असं वाटतं तुम्हाला?
अहो, मीडियावर प्रचंड दबाव होता. मीडियाचा असं होतं की मीडियाचा माणूस एका ठिकाणी सभेला 50 माणसं होती आणि एका बाजूला 3 पण माणसं नव्हती. म्हणजे गडबड कोण करणार? पैसा खुदा तो लेकिन खुदा से कम तो नाही बघायला मिळालं.
नक्कीच जगताप यांचं खूप महत्वाचं वाक्य आहे की खुदापेक्षा पैसा मोठा या निवडणुकीमध्ये त्यांना निदर्शनास आला, कारण अजय जगताप स्वतः ग्राउंड रिपोर्टिंग करत होते, त्यामुळे खूप वेगळ्या पद्धतीचं त्यांनी त्याचं विश्लेषण केलेलं आहे. आपण याचबरोबर आपण साताऱ्यातल्या कराड उत्तर, कराड दक्षिण झालं, wai झालं, पण नेमकं कोरेगावमध्ये जे घडलं ते कोरेगावमध्ये अत्यंत धक्कादायक घडलं. शशिकांत शिंदेचा लगातार दुसऱ्या वेळी पराभव झालेला आहे. शशिकांत शिंदेचा 42 ते 48 हजारांना पराभव झालेला आहे. आणि पत्की साहेब, आपल्याला मला सांगा, जे कोरेगावमध्ये जे घटना घडलेली आहे आणि कोरेगावमध्ये शशिकांत शिंदेचा जो धक्कादायक पराभव झाला, त्या धक्कादायक पराभवाच्या पाठीमागे नेमके शशिकांत शिंदे कुठे कुठे चुकले असं तुम्हाला वाटतंय?
नाही, शशिकांत शिंदे चुकले. मुळात त्यांनी लोकसभेलाच उमेदवारी घ्यायला नको होती. 6 महिन्यात परत एकदा म्हणजे 3 वेळा 4 वेळा एकूण संधी दिली गेली आणि चारही वेळा जेव्हा पराभूत होतो माणूस तेव्हा नक्की पराभूताचा शिक्का जेव्हा बसत राहतो त्यामुळे नक्कीच तिथे कुठेतरी प्रॉब्लेम होतो. हा एक मुद्दा आहे. त्यामुळे साहजिकच हा एक मुद्दा होता. दुसरा मुद्दा असा होता की ज्या पद्धतीने त्यांची यंत्रणा काम करत होती ती ज्या पद्धतीने एक्सपोज व्हायला पाहिजे ती कधीच झाली नाही. ते गुपचूप चाललंय, गुपचूप चाललंय ह्या सगळ्या एकूण यंत्रणेमध्ये होतं.
मतं मला म्हणजे सगळ्यांच्याच अशी मोठी चर्चा आहे की मतं खरीदण्यासाठी, म्हणजे ऍक्च्युअली तर मतं खरीदण्यासाठी मोठा घोडे बाजार त्या ठिकाणी झालाय अशी चर्चा आहे.
मोठा सगळ्या एकूणच निवडणुकीमध्ये पैशाचा मोठ्या प्रमाणात वापर झाला. ह्याच्यामध्ये करोडो रुपये शासकीय बुलेटिननुसार सांगितलं करोडो रुपये जप्त केले, लाखो लिटर दारू जप्त केली गेलेली आहे. हे जर काही जप्त केलेले आकडे आहेत आणि न जप्त केलेले आकडे किती असतील याचा अंदाज आपल्याला करता येत नाही. हजारो कोटी रुपयांच्या योजना ज्या काही आणल्या गेल्या, विकासाचा मुद्दा, खरोखर किती विकास झाला हाही मुद्दा आहे आणि ते पैसे कुठे वापरले गेले हा सुद्धा मुद्दा आहे. अनेक मुद्दे आहेत आणि त्यामुळे साहजिकच पैशाचा वापर, घोडेबाजार, घोडेबाजार म्हणजे मतदारांचा घोडेबाजार, मुंबईवरून मतदार आणणे इथपासून सगळा हा घोडेबाजार झालेला आहे. आणि साहजिकच
एका मताला काहीतरी हजारो रुपये गेले असल्याची चर्चा आहे
हजारो रुपये दिले गेल्याची 7,000 10,000पर्यंत एका मताला ऐकण्यात आलेली आहे की 7-10 हजार रुपयापर्यंत पण दिले गेलेले आहेत.
एका मताला.
आता हे ऑन रेकॉर्ड आपण प्रूव्ह करू शकत नाही. मात्र हजारो रुपये जेव्हा विधानसभेकरता दिले जातात तर पुढच्या निवडणुकांचं काय होईल? कारण स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका फेस टू फेस असतात. हा कुठला ट्रेंड चालला आहे? लोकशाहीची खरंच एक गांभीर्याने कुठलाही पक्ष असो चिंता करण्याचीच परिस्थिती आहे असं वाटावं, असं एकूण वातावरण सध्याचं दिसतंय. त्यामुळे कोरेगाव ही अतिशय अटीतटीची लढाई असं होईल असं वाटत होतं, पण जवळपास 39,000 मतांनी महेश शिंदे जिंकतात. त्यामध्ये नक्कीच मगाशी अजित जगताप म्हणले तसं कुछ तो गडबड आहे, हा प्रश्न नक्कीच निर्माण होतो.
साताऱ्यातल्या पत्रकारांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये कुछ तो गडबड आहे अशी शंका व्यक्त केली. मात्र नुकतेच शरद पवारांची सुद्धा आता एक पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये शरद पवार देखील प्रीती संगम म्हणजे यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी शरद पवार आले होते आणि त्यांनी सांगितलं की हरियाणा आणि जम्मू काश्मीर हे भाजप यांनी काँग्रेसला दिले, मात्र महाराष्ट्र त्यांना पाहिजे होता. त्यांच्या या वक्तव्यामध्ये नेमकं बरंच काही काही सांगण्यासारखं आहे. मात्र तत्पूर्वी आपण थेट जाणार आहोत माण विधानसभा मतदारसंघामध्ये सलग चौथ्यांदा जे आमदार झाले भाजपचे जयकुमार गोरे यांच्या विजयाची गणित कशी होती आणि प्रभाकर घारगे यांचं गणित कसं कोलमडलं. अजित जगताप, जयकुमार गोरे विजय झाले चौथ्यांदा आणि दोघे बंधू एकत्रित झाले आणि ते कुस्ती जोरात झाली होती तिकडे, कशी बघाली या निवडणुकीत?
मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी satara जिल्ह्याची पहिली एंट्री केली ते माण तालुक्यामध्ये. माण तालुक्यामध्ये जयकुमार गोरे हे भाजपचे जरी असले तरी ते ओबीसी होती आणि लोकांना असं वाटलं की त्या ठिकाणी बदल घडेल, परंतु त्या ठिकाणी सर्वच उमेदवारांनी, मराठा उमेदवार जे होते ते एक संघ झाले, परंतु नेते व्यासपीठावरती आणि मतदार गोरेंबरोबर होते. जयकुमार गोरे आणि शेखर गोरे हे भाऊ एकत्र आले. ते एकत्र येण्यामागचा असं आहे की त्यांना कळलं की आपला फक्त वापर केला जातोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जयकुमार गोरेंनी खूप मोठा विकास केला असं काही नाही, त्यांनी विकास केला असं म्हणायला लावणं किंवा हे करणे, जर प्रत्येक आमदाराचं बघितलं किंवा विरोधी पक्षाचं तर आम्ही विकास कामं केली, आम्ही विकास केला, एवढा निधी आणला, पण निवडणुकीनंतर प्रत्येकाचा एक लाडक्या बहिणीनं आम्हाला ओवाळणी दिली. याचा अर्थ की या योजनेतून लाडक्या बहिणीला जी ओवाळणी दिलेली आहे तिने ते रिटर्न गिफ्ट दिलेलं आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये खरं रूप आपल्याला दिसेल. मान खटावसारख्या ठिकाणी जिथं आरक्षण होतं त्या ठिकाणी सदाशिव पोळ जे सांगतील तो आमदार होता. आता पूर्ण पॅटर्न बदललेला आहे, कारण वाजवा टाळी हटवा माळी ही घोषणा होती, तशीच मराठा तितका मेळवावा आणि आवडेल तेथे लोळवावा ही पण घोषणा होती, त्याच्याकडे पण दुर्लक्ष करून चालणार नाही.
जरांगे पाटील फॅक्टर चालला का satara जिल्ह्यात?
नाही, जरांगे पाटील अजिबात चालले नाही. आरक्षणाचं कुणालाही देणं घेणं नाही, हे या निवडणुकीत सिद्ध झालेलं आहे.
मग बटेंगे तो कटेंगे ही घोषणा चालली.
नाही, अभि फटेंगे इलेक्शनमध्ये ज्यांनी वोटिंग केलंय का नाही त्याची आता फटेंगे 5 वर्षात दिसून येईल.
नक्कीच खूप बोलकी प्रतिक्रिया घेतली, नक्कीच खूप बोलकी प्रतिक्रिया होती. आता पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये शंभूराज देसाई यांचा विजय झालेला आहे. सत्यजित पाटणकरांचा नेहमीप्रमाणे पराभव झालेला आहे, कसं सांगा?
नाही, सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या काही गोष्टी आता आपण चर्चा करतोय त्याला पाटण अपवाद नाही आहे. मला मुद्दा सांगायचा आहे तो हा सांगायचा आहे की पाटणमध्ये मोठ्या प्रमाणात शंभूराज देसाईंनी स्वतःच्या मंत्रिपदाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामं केली, शेवटच्या टप्प्यामध्ये जास्त करून. त्याच्यामुळं रस्ते आणि पायाभूत सुविधांची कामं मोठ्या प्रमाणात झाली. तीच पद्धत कोरेगावमध्ये सुद्धा महेश शिंदेंनी अवलंबली होती.
काही प्रमाणामध्ये शेवटी त्या उमेदवारांनी काम केलेलं आहे आणि ते त्यांनी केलेलं काम मान्यच करावं लागेल. सगळ्याच गोष्टी संशयास्पद होऊन असं चालणार नाही आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं 19-20 थोडं इकडं तिकडं नक्कीच सगळीकडे झालेलं, त्यात काय वाद नाही. पण कोरेगावमध्ये सुद्धा विकास कामं झालेली आहेत, विकास कामं केलेली आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठ्या प्रमाणात निधी त्यांचे पाठीराखे आणि कट्टर समर्थक महेश शिंदे यांना कोरेगावसाठी दिला. त्याच पद्धतीनं शंभूराज देसाईंसाठी पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये दिला. त्यामुळं इथं विकास कामांचा सुद्धा फॅक्टर थोडा बहुत आहे, अजिबात नाही असं नाकारता येणार नाही आहे. फक्त जी अपेक्षा होती की जी काटेकी टक्कर आपल्याला बघायला मिळेल, ते निकाल बघितल्यानंतर ती काटेकी टक्कर कुठेही बघायला मिळाली
पण त्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा की सत्यजित पाटणकरांना उमेदवारी महाविकास आघाडीची दिली गेली नाही, ते अपक्ष उभे राहिले आणि नौका उमेदवार तिथं उभा केला गेला.
नाही. नवखा उमेदवार जरी उभा केला असला तरी सुद्धा ही शरद पवारांची जाणीवपूर्वक केलेली खेळी आहे असं मला वाटतं. सत्यजित सिंह पाटणकर पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या चिन्हावरती तिथून निवडून येऊ शकत नाहीत.
शरद पवारांची राजकीय खेळी आहे असं ते म्हणतायत.
शिवसेना
नाही नाही, राजकीय खेळी नाही. आता पवार साहेबांचा जो फॅक्टर आहे का नाही तो जिल्ह्याने नाकारलेला आहे. कारण पवार साहेबांनी फार मोठी चूक 1999 साली केली. हे जे राजे रजवाडे आहेत का नाही ते लोकशाहीत आणून त्यांनी जे सर्वसामान्य कार्यकर्त्याची गळचेपी केली आणि तोच आवाज आता या मतदारसंघातून दिसून आलाय असं माझं स्पष्ट मत आहे.
नाही, नक्की एक काळ असा होता की शरद पवार आणि राज्यातले वरिष्ठ पातळीचे नेते यांच्या खालोखाल सगळे राजे आणि राजे लॉबी कायमस्वरूपी त्यांचं नेतृत्व मानायची. पण आता satara जिल्ह्यामध्ये दोन्ही राजे हे किंग म्हणूनच त्या ठिकाणी आता समोर आलेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात, पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवेंद्रसिंह राजे आणि उदयनराजे यांचा आता बोलबाला आहे. त्यामुळे शरद पवारांचं वारं आता बाजूला गेलं, पण दोन राजेंचं वारं आहे, त्याच्यावर काय सांगाल?
नाही नाही, दोन्ही राजे हे छत्रपतीचे वंशज असल्यामुळे त्यांच्याबद्दल सर्वसामान्यांना आदर आहे. पण त्यांचा जो वापर जे ठेकेदारी करतात का नाही, त्या ठेकेदारांनी एक तुम्ही बघितलं का नाही, जेवढ्या मतदारसंघात बॅनर मी बघितले, पोस्टर बघितले, त्यात मला कुठेही डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, सामाजिक कार्यकर्ता दिसला नाही. कोण दिसलं? मटकंवाला, दारूवाला, वाळूवाला, क्रिमिनल दिसले. याचा त्यांनी बारकाईने विचार केला पाहिजे, कारण हा satara क्रांतिकारक आहे.
पण त्यांना 1,47,000 मतांनी निवडून दिलेले आहे ना, 1,47,000 मतांनी निवडून दिलेले त्यांना, म्हणजे असं नाहीये काय ते.
असा विषय नाहीये. त्यांचं मत आहे, त्यांचं जे मत आलंय की राजे काम करत नाही. आता शिवेंद्र राजे satara जावलीमधून निवडून आले आहेत. अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त लीड शिवेंद्र राजेंना आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्या विरोधात जे उमेदवार होते अमित कदम म्हणून उबाठा गटाचे, त्यांना तर डिपॉझिट जप्त झाले, 32,000 मतदान झाले. तर याचं कारण असं आहे की शिवेंद्र राजे तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून त्यांनी विकास कामं केले. त्यांच्या विरोधात कुठला जरी उमेदवार इथं दिला असता तरी सुद्धा तो निवडून आला नसता. शिवेंद्रराजे 100% आले असते. शिवेंद्रराजेंना कधी कुठल्या पक्षाची गरज लागत नाही. शिवेंद्रराजे हे स्वतः एक पक्ष आहेत. कुठल्याही ते पक्षात जाऊ द्या, शिवेंद्रराजेंची सीट ही फायनल असते. त्यामुळं ह्यांचं जे अजितरावांचं म्हणणं होतं की राजेंचं जे काय बोर्ड वगैरे लावले जातात, तर असं नाहीये. शिवेंद्रराजेंनी खरोखर satara जावलीचा विकास केलेला आहे. त्या विकासाच्या जोरावर महाराष्ट्रात एक नंबरच्या लीडमध्ये जर कोण आला असेल तर ते शिवेंद्रराजे आहेत.
एक मिनिट आता. शिवेंद्रराजे भोसलेंचा ज्या ठिकाणी बॅनर नाही, ज्या ठिकाणी ठेकेदार पोचले नाहीत, त्या ठिकाणी शिवेंद्र बाबांच्या विरोधकाला 0 मतं पडलेले आहेत 6 गावात, की जिथं ठेकेदार बी पोचले नाहीत आणि बॅनर बी नाहीत. त्याबद्दल मला
नाही, shivendra raje bhosale यांना 0 मतं कुठं पडलेली नाहीयेत.
नाही, त्यांच्या विरोधकांना पडलेले आहे. याचा अर्थ असा आहे की तिथं बॅनर काय कुणी लावलं नव्हतं, तरीच लोकांनी शिवेंद्र बाबांना मतं दिलेली आहेत. ज्या ठिकाणी विरोधकांना 0 मतं पडलेत तिथं तुम्हाला बॅनर दिसले नाहीत, ठेकेदार दिसले नाहीत. व्यक्ती म्हणून त्यांना मतं जी पडलेली आहेत ती मला वाटतं 60% असतील. कारण मोमेडियन समाज घ्या किंवा दलित समाज आहे, यांनी भाजपला कधीच मतं दिली नसती. पण इथं कसं झालेलं आहे, ते अपवाद ठरलेले आहेत की व्यक्ती म्हणून खूप चांगले आहेत, व्यक्ती म्हणून त्यांना मत दिलेले आहे.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, satara जिल्हा असू द्या किंवा जावली तालुक्यामध्ये भाजपचे उमेदवार शिवेंद्रराजेंना मुस्लिम समाजानं भरभरून पाठिंबा दिला आणि तो मतदानातून दिसून आलाय. कटेंगे तो बटेंगेची ज्या घोषणा महाराष्ट्रभर चालल्या त्या कुठेही जावली तालुक्यामध्ये तुम्हाला satara जिल्ह्यामध्ये दिसून आलेल्या नाहीत.
पाटणमध्ये सांगायचं होतं, मगाशी जो मुद्दा तो अजितनं थोडा चेंज केला. पाटणमध्ये शरद पवारांनी अत्यंत विचारपूर्वक शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाला पाटणची जागा दिली, राष्ट्रवादीकडे जागा असताना. याच्यामध्ये खेळी होती आणि ती जाणीवपूर्वक खेळी शरद पवारांची होती असं मला वाटतं. जी माणसं नाही, waiमध्ये नाही मला खेळी जाणवत, परंतु ती मला पाटणमध्ये विशेष करून जाणवली की शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या उमेदवाराचा जर पराभव करायचा असेल आणि पाटणमध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांची काँग्रेस आणि शिवसेना ह्याच्यामध्ये जर काटेकी टक्कर असेल, 1000-2000 मताचा फरक पडायचा असेल तर शिवसेना उद्धव ठाकरे गट विरुद्ध शिवसेना एकनाथ शिंदे गट जर झुंजवला तर तिसरा अपक्ष निवडून येईल, तो तिसरा अपक्ष आपला असेल.
waiमध्ये सुद्धा खेळी असं म्हणावं लागेल का?
या पद्धतीनं अपक्ष निवडणूक लढवायला त्यांनी अपक्ष लढवायला भाग पाडलं, मात्र ती शरद पवारांचा अंदाज फोल ठरला असं मला वाटतं.
नाही,
नक्कीच पाटण
शरद पवारांचा अंदाज फोल ठरला हा भाग आहे. खरं तर सगळ्यात पहिल्यांदा ह्यांना देसाईंना, शंभूराज देसाईंना बाळासाहेब ठाकरे यांनी ट्रकमध्ये लाल दिव्याची गाडी आणून तिथे दिली होती आणि त्यांचा पक्ष प्रवेश केला होता. एक कट्टर शिवसैनिक हा किती आहे याचा अंदाज मला वाटतं या निवडणुकीमुळे कदम यांच्या मागे जेवढी लोक आहेत ती कट्टर असतील, पण बाकी त्याच्यानंतर शंभूराज देसाईंनी आता शिवसेनेपासून एकनाथ शिंदे हाच शिवसेनेचा गट आहे हे सिद्ध केलं असं म्हणावं लागेल.
नक्कीच संपूर्ण 8 विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकारांची वेगवेगळी मतं आलेली आहेत.
पाटणमध्ये शरद पवारांनी खेळी केली आहे. त्याचबरोबर जिथे जिथे शरद पवारांच्या सभा झाल्या त्या त्या ठिकाणी शरद पवार तिथं पाडा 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 म्हणले, त्या ठिकाणी मताधिक्य भाजपला त्याचबरोबर महायुतीला मोठ्या प्रमाणात पडलं. सातारा जावळी विधानसभा मतदारसंघात तर वेगळ्याच पद्धतीने महाराष्ट्रातला निकाल लागला. कोरेगावमध्ये धक्कादायक निकाल लागला. एकंदरीतच satara जिल्ह्यातला जो यशवंत विचारांचा satara जिल्हा होता, शरद पवारांना मानणारा जो satara जिल्हा होता तो पूर्णतः त्या ठिकाणी भुईसपाट झाला, नायनाट झाला असंच म्हणलं तर वावगं ठरणार नाही. तर तूर्तता satara जिल्हा आता महायुतीचा बालेकिल्ला असंच या ठिकाणी सिद्ध झालाय. कॅमेरामॅन सुहेलसह इम्तियाज मुजावर, Mumbai Tak, satara.